नमस्कार मंडळी, नुकताच दशावतार हा मराठी सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला असून सध्या मराठी सिनेसृष्टीत दशावतार चित्रपटाची जोरदार चर्चा आपल्याला पाहायला मिळत आहे. दिलीप प्रभावळकर यांची प्रमुख भूमिका असलेला दशावतार या चित्रपटाचा सर्वत्र डंका वाजत आहे. बॉक्स ऑफिसवर हा चित्रपट कमाईचा विक्रम रचत आहे. मात्र असे असतानाच एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. दशावतार सिनेमाची पायरसी होत असल्याचं समोर येत आहे. म्हणजेच हा चित्रपट सोशल मीडियावर लीक केला जात आहे. याबाबत दशावतार या चित्रपटातील अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर हिने एक पोस्ट शेअर करत एक कळकळीची विनंती. प्रियदर्शनी इंदलकर हिने सोशल मीडियाबाबतीत नाराजी व्यक्त केली आहे. सोबतच तिने एक कळकळीची विनंती देखील केली आहे. आपल्या दशावतार चित्रपटाला तुम्हा रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय असं म्हणत तिने प्रेक्षकांचे आभार देखील मानले आहे. पण तिने एक खंत व्यक्त केली आहे. ती म्हणाली, प्रेक्षकांची ताकद काय असते हे महाराष्ट्रात प्रत्येक चित्रपटगृहात दिसते. पण काही लोक चित्रपटगृहात ती म्हणाली, काही लोक चित्रपटाची डाऊन केलेली प्रत फोनवर टाकून पाहतात. चित्रपटाच्या या पायरसीवर कारवाई सुरूच आहे. परंतु आपल्याच माणसांनी आपल्या चित्रपटाबद्दल असं करणं हे खूप खेदजनक आहे. लोकांनी असं चित्रपट फोनवर डाउनलोड करून पाहू नये अशी विनंती तिने केली आहे. आपल्या सहकार्यातूनच मराठी चित्रपट तजणार आहे, वाढणार आहे अशी पोस्ट प्रियदर्शनी इंदलकर हिने शेअर केली आहे.